खऱ्या अर्थाने पेयजलचं काम बघण्यासाठी सांगलीचे अधिकारी आले होते आणि आम्हाला बसायला त्या ठिकाणी येत नव्हतं. काही मंडळी उभा राहिली आणि मग त्याच वेळी निर्णय घेण्यात आला की आपला असणारा मीटिंग हॉल, बाहेरचे नेते येऊ द्यात किंवा अधिकारी येऊ द्यात, त्यांना बसण्यासाठी एक चांगली जागा पाहिजे, तरच आपल्याकडं लोकांचं आकर्षण होणार आहे. अशा पद्धतीने ती मागणी पूर्तता करण्यासाठी गावचे सरपंच, त्याचबरोबर उपसरपंच आणि नेते मंडळी यांनी मनावर घेऊन हा मीटिंग हॉल पूर्ण केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्घाटनासाठी तुम्हाला दोघांनाही बोलवलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे गावाला तुम्ही कोणत्याही पद्धतीचा निधी कमतरता केलेली नाही, अगदी कोट्यावधीनं तुम्ही निधी गावासाठी दिलेला आहे. त्यामुळे गावाचं ऋण सुद्धा आहे तुमच्यावरती की जेणेकरून असणारी उतराई झाली पाहिजे यांना त्या निमित्तानं. म्हणून उद्घाटनासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आला, त्यावर तुमचं स्वागत व सत्कार मान्य सत्यजित भाऊ यांचा स्वागत व सत्कार गावचे आद्य नागरिक प्रथम सरपंच लोकनियुक्त सरपंच आदरणीय कुर्णे सर यांनी त्यांचा स्वागत करावं, सत्कार करावा असे मी त्यांना विनंती करतो. मान्य श्री सत्यजित भाऊ देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक व भाजपचे नेते यांचा सत्कार आपल्या गावचे प्रथम नागरिक आदरणीय कोरे सरांच्या हस्ते.
समोर समोर सर, समोर.
त्याचबरोबर येलूर जिल्हा परिषद मतदारसंघाचे विद्यमान सदस्य व सांगली जिल्हा बँकेचे संचालक आपले नेते ज्यांचं खरोखरच बहादुरवाडी गावावर प्रेम आहे असे असणारे आदरणीय राहुल दादा यांचं स्वागत व सत्कार बहादुरवाडीचे विद्यमान उपसरपंच धडाडीचे नेते मान्य श्री भोजराज घोरपडे सरकार यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. यानंतर एक लागलाच एक छोटासा सत्कार इथं आयोजित केलेला आहे की खऱ्या अर्थानं बहादुरवाडी गावामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहत असतात गुन्ह्या गोविंदानं, आणि एखाद्या कुटुंबामध्ये जर आकस्मिक काही प्रसंग घडला तर या प्रसंगासाठी स्मशानभूमीमध्ये बातमी कळाकळायला धावून जाणारे आमचे आनंदा मारुती घोरपडे, कोणाच्याही जातीमध्ये कोणत्याही जातीमध्ये जर मयत झालं तर असणारा शेवटचा जो कार्यक्रम असतो अंत्यसंस्कार, खऱ्या अर्थानं पाच संस्कार माणसावरती होत असतात, त्यातला असणारा हा शेवटचा संस्कार पूर्ण करण्याचं हिरिरीने काम करणारे आमचे आनंदा मारुती घोरपडे भाऊ यांचा मान्यवरांच्या हस्ते व ग्रामपंचायतच्या वतीनं सत्कार होतो.
त्यांना बहादुरवाडीच्या वतीनं पुरस्कार देण्यात येत आहे, समाजसेवा पुरस्कार. आनंदा मारुती घोरपडे यांचा आजचे प्रमुख उद्घाटक मान्य श्री सत्यजित भाऊ व राहुल दादा यांच्या हस्ते समाजभूषण समाजसेवक असा ग्रामपंचायतीच्या वतीने दिला गेलेला पुरस्कार की ज्यांनी स्मशानभूमीमध्ये अतिशय हिरिरीनं की सुखाच्या असणाऱ्या कार्यक्रमामध्ये कोणीही धावून येतं, पण दुःखाच्या कार्यक्रमामध्ये अतिशय हिरिरीनं काम करणारे, त्या कुटुंबाला मदत करणारे असे असणारे आनंदभाऊ घोरपडे त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
काय जमलं जमलं बस असू दे,
या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच गावातील ग्रामस्थ, त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मी मान्यवरांना विनंती करतो की आपल्या नवीन बांधलेल्या व नवीन मीटिंग हॉल तयार केलेल्या असणाऱ्या मीटिंग हॉलचं उद्घाटन त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
एक एक मिनिट, तिकडनं सोड की पॅकच केलं काय?
दरवाजा असा असा मोड करतात.
नाही, ते आज काच असल्यामुळं डायरेक्ट लावलाय हो. काच आहे, बरोबर आहे.
या आत जावा.
आज जावा आणि पुन्हा फोटो.
नाही नाही, तुझा तुझा पुढं पुढं जा, पुढं जा.
दार उघडा अगोदर, परत ते बंद.
सगळं उघडायला पाहिजे दरवाजा.
येस.
हा बाहेर
असेल, हा, येस.
हे बघ, ह्याच्यात मोडून घे इकडं. येतात यातनं.
ठीक आहे,
एक ते लावा ना सर, ते लावा.
या. हा.
ते कट केला सर.
झालं उद्घाटन, उद्घाटन झालं.
चांगलं केलंय, चांगलं.
गेले आतमध्ये ते गेले, तसं नाही असं. ते मोठ्याला जर आत ऐकलाय, बाहेर ऐकलाय, काय कळलं?
आणि
बसा की. बसा की. बसा की, बसा की, बसा. बसा.
बसा की.
बसा, बसा की.
हो, बसा बसा, पुढे जावा.
ना, ना, या की इकडे. इकडे या.
इकडे जावा.
ठीक आहे.
सकाळी
ना, नाही ते, ना, नाही.
नाना आहे की
ना, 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 मी
नानाला आहे की तुम्ही?
बाजीना नाही का?
ना जावा पुढं. गावचे नेते तिकडे.
दोन हजार
हा.
दोन हजार दोन ला होता, दोन हजार दोन ला सरपंच होता.
जरा इकडे लक्ष द्या.
अतिशय
ते फोटो पण घ्या बघा.
नोटीस आहे.
दोन हजार सात ला म्हणजे वैभव बरोबर मला वाटतं पंचायत समिती.
चला इकडे.
जरा एक मिनिट.
थांबा, एक फोटो घेतो, फोटो घेतो.
सगळे टेबल बसा, सगळे घ्या व्यवस्थित सदस्य.
पाच मिनिट, अजून तुमचं बोलणं खाली जाईल. आम्हाला आम्ही पंधरा मिनिटात तुम्हाला
घेतलं ना?
जरा पुढच्या पुढे घ्या. पुढे तर नाही तर मागं.
यानंतर राहुलदादा आपल्याला मार्गदर्शन करावं, त्यांनी करतील त्यांनी करावं असं मी विनंती करतो.
आजच्या या ग्रामपंचायतच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी येथे उपस्थित असलेले आमचे सहकारी आदरणीय सत्यजित भाऊ, आदरणीय कुर्णे सर, गावचे प्रथम नागरिक भोजराज घोरपडे, बाळासो भाऊ, उपस्थित असलेले ज्यांचा आपण सत्कार केला स्मशानभूमीचे आनंदा घोरपडे, उपस्थित असलेले आमचे राजेंद्र पाटील माजी सरपंच, आदरणीय अण्णा, उपस्थित असलेले चव्हाण सर, उपस्थित मारुती खोत, सर्वच ग्रामस्थ, बाजीराव नाना, बंधू आणि भगिनींनो, आज खरं वास्तवात भोजराज घोरपडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी चांगली ग्रामपंचायतीमध्ये बसण्यासाठी एक चांगली व्यवस्था केली आणि त्यामध्ये काम करत असताना ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, त्यांना बसायची जर उत्तम सोय असेल तर ते निश्चित चांगलं काम करतील अशी मला आशा आहे. कारण डी पी सिंग सारखा चांगला ग्रामसेवक तुमच्या त्या गावाला लाभलेला आहे. निर्मल ग्राम येलूर सारखं एक मोठं आव्हान भाऊ डी पी सिंग तिथं ते काम चांगलं केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे मी सर्व ग्रामपंचायत सदस्य भोजराज घोरपडे, कुर्णे सर, चव्हाण सर सगळ्यांनाच मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आदरणीय भाऊ.
बादरोड येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं जो नवीन मीटिंग हॉल तयार केलेला आहे त्याचं उद्घाटन आणि खालच्याळीला पाटील चौकामध्ये दहा लाख रुपयाचे पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कार्यक्रमाचा उद्घाटन असा संयुक्तिक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि हातकणंगले तालुका लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे प्रतिनिधी आदरणीय सत्यजित भाऊ, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि ज्यांच्या वडिलांची या भादरवाडीतील नितांत प्रेम होतं असे वनश्री नानासाहेब महाडिक यांचे चिरंजीव आदरणीय राहुलदादा, या दोघांचंही मी या ग्रामपंचायतीच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं आलात, आमच्या या मीटिंग हॉलचं उद्घाटन केलं. आपल्या सगळ्यांना माहित आहे की दोन वर्षे होत आलीत आपल्या ग्रामपंचायतीला आणि या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास अर्धा कोटीची कामं मार्गी लागत आलेली आहेत आणि याचं सगळं श्रेय या जोडीला जातं. म्हणजे आपल्याकडं दोन मुख्यमंत्री सडक योजनेतून रस्ते मंजूर झालेले आहेत. एक इकडं देसाळे वस्तीकडे आहे जवळजवळ नव्वद लाखाचा, इथं खाली तानाजी बावडेच्या घरापासून ते इकडे फाळणी वस्तीकडे पुढे एक किलोमीटरचा तो जवळजवळ सत्तर लाखाचा.
आणि ते कामकाज आता सुरू होईल. मला वाटते दोन तीन दिवसापूर्वी तो निरोप आलेला आहे, त्याची पाहणी करायला इंजिनियर येणार आहे, ते काम चालू होईल. एक मोठं काम देसाई वस्तीच्या रस्त्याचं ते सव्वा किलोमीटरचं आहे, दीड किलोमीटरचं आहे, इकडे एक किलोमीटरचं आहे. आणि वरच्या बाजूला डोंगराकडे जे रस्ते आहेत ते सगळ्यांना माहित आहे कशी अवस्था आहे त्यांची. अशा ठिकाणी चांगले रस्ते आपल्याला ज्यांच्या माध्यमातून मिळालं ते सत्यजित भाऊ, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद त्याबद्दल. आणि दुसरा एक रस्ता मंजूर झालेला आहे, पण आम्ही भाऊंना आणि दादांना आग्रह करणार आहे त्या बाबतीत. भडकंब्यापासून कणेगावला जाणारा रस्ता हा मंजूर झालेला आहे भाऊ, पण त्याचा निधी पडलेला नाही. मला वाटते सरकारांशी मी चर्चा केली तर ते म्हणले सर अधिवेशनाच्या काळातून त्याच्यावर निधी पडायला लागतोय. दोन अधिवेशन झाली पण आपल्याला काही त्यासाठी पैसे मिळाले नाही. आमची मनपूर्वक आहे गावकऱ्यांची, आमच्याकडे स्मशानभूमीला जाणार रस्ता तो आहे दादा, आणि इतके खड्डे पडलेले आहेत रस्त्यावरती, ते घेऊन जाताना इतकी हालत होती लोकांची. आमचं एखादं काम मागे राहायचं चालेल, पण त्यासाठी मात्र आग्रह धरा तुम्ही, आणि तो रस्ता कोणत्याही परिस्थितीत या वर्षभरात मार्गी लागेल यासाठीचे आटोकाट प्रयत्न करा. मला वाटते अजून एक संधी आपल्याला मिळण्याची शक्यता आहे अधिवेशनाची. येत्या अधिवेशन आपलं होईल, त्या अधिवेशनामध्ये काही करून तुम्ही दोघांनी काय करायचं ते करा, पण तो प्रश्न मार्गी लावून त्यासाठीचा निधी त्या रस्त्यासाठी पडेल आणि तो रस्ता मार्गी लागेल आणि आमचं काम होईल, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने किंवा दोघांनाही करतो. आता काही दोन गोष्टी मी सांगणार आहे. आमच्या ह्या कामाला खरोखरच लोकांचा इतका पाठिंबा आहे, सहकार्य आहे, आशीर्वाद आहे की लोकमानसातच आमच्या कामाबद्दलची प्रशंसा होते. कारण जानेवारी महिन्यामध्ये आपण या देशाला नरेंद्र मोदींच्या माध्यमातून नेतृत्वाखाली राम मंदिराचं लोकार्पण झालं आणि साक्षात त्याचं नाव आपण घेतो त्या रामप्रभूंचे शुभाशीर्वाद सगळ्यांच्या बरोबर राहिले आणि त्या रामप्रभूंच्या त्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त भादरवाडीत सुद्धा एक मोठा कार्यक्रम भाऊ आम्ही घेतला. दिवसभराचं नियोजन आम्ही केलेलं होतं. प्रतिमा पूजन इथं ग्रामपंचायतमध्ये केलं, गावातून पूर्ण गावातलं रामाच्या प्रतिमेची मिरवणूक काढली. दिवसभरामध्ये गावातील विविध मंडळांनी, विविध संस्थांनी रामनाम जप, ध्यान, आरती आणि संध्याकाळी महाप्रसाद असं मोठं नियोजन आम्ही त्याचं केलेलं होतं, नेटकं नियोजन केलेलं होतं. याशिवाय आपल्या माध्यमातून देशी दादांच्या खासदार मारुती मंदिर ते संभाजी घोरपडे घर जे आहे सरकारच्या समोर तिथं, त्या ठिकाणी पेविंग ब्लॉक बसवले आम्ही. या चांदणी चौकामध्ये पेविंग ब्लॉक बसवले.
याशिवाय चार ठिकाणी दत्त मंदिर कणेगाव, त्यानंतर संपत सावंत वरच्या कोपऱ्याकडे आहे तिथं, आमच्या घराजवळ तिथे आनंदा चांदणेच्या घराजवळ, मशिदीजवळ त्यांची मागणी खूप होती त्याबद्दलची. आणि इथं नवीन एक वसाहत झाली आमच्या शाळेच्या पलीकडच्या बाजूला, तिथं एक अडचण होती दिव्याची. या ठिकाणी चार सोलर दिवे आम्ही उभे केलेले आहेत. मला वाटते मे महिन्यामध्ये मानसिंग भाऊच्या फंडात आम्हाला पंधरा लाख मागच्या बजेटमध्ये मिळाले होते. त्या पैशातून पंधरा लाखातून आम्ही चांदोली वसाहतीतले सगळे रस्ते डांबरी केलेले आहेत. ही चांदोलीकर मंडळी इथे समोर बसलेले आहेत. सगळे रस्ते गावातले त्या चांदोली वसाहतीचे केलेले डांबरी. आणि वडरवाड्यातला त्या घरापासून ते इकडे शेवटपर्यंत अतिशय सुंदर अतिशय चोख असे ब्लॉक बसून ती सुद्धा वस्ती आमची अतिशय चांगली सुबक केलेली आहे. याशिवाय बऱ्याच दिवसापासून बिभीषण टेलरच्या घराजवळ जी सरकारची विहीर होती, रस्त्यातून जाण्या येण्यासाठी इतकी धोकादायक होती, पूर्वेकडून येताना वाहनं डायरेक्ट त्या विहिरीकडे जायची. भाऊनी कित्येकदा विनंती केली, संपत चव्हाण सरांनी आमच्यासारखी वारंवार मागणी केली आणि आम्ही तो प्रश्न मागे लागून अण्णासाहेबांच्या मागे लागून सरकारला सांगून त्या ठिकाणी एक मोठी भीत, संरक्षक भीत तयार केली आणि तो प्रश्न आम्ही मिटवला. याशिवाय परवा धैर्यदादांच्या फंडात मला एक पाच लाख रुपये मिळाले होते. चांदोली वसाहतीमध्ये त्यांचं जे मंदिर आहे, सार्वजनिक मंदिर, त्या मंदिराच्या भोवती ब्लॉक बसून मला वाटते अतिशय सुंदर परिसर त्या ठिकाणी तयार केलेला आहे. याशिवाय शिवशक्ती चौक ते भवानी चौक इथं काही कार्यकर्ते असतील मागे, त्यांच्या विनंतीनुसार गणपती असतात दोन्ही मंडळांचे, आम्हाला त्या ठिकाणी काही करा पण ब्लॉक बसून द्या म्हटले. तेवढा परिसर इतका सुशोभित आम्ही केलेला आहे भाऊ त्या मंदिरां गणपतीच्या मंडळांसाठी, तो परिसर आम्ही ब्लॉक बसून केलेला आहे. याशिवाय मला वाटते आमच्या गावकऱ्यांसाठी मागणी अशी होती की गावकामगार तलाठी आमच्याकडे नव्हता. इथे एक मॅडम होत्या, त्यांची बदली झाल्यानंतर जवळजवळ दीड वर्ष झालं आमच्याकडे गावकामगार तलाठी नाही. आमच्या गावातले सगळे पक्षीय सर्व पक्षीय शिष्टमंडळ आम्ही प्रांताधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं. मला आनंद होतोय तुम्हाला सांगायला की आपल्याकडे आता एका कायमस्वरूपी तलाठ्याची नेमणूक झालेली आहे. फक्त ते नवीन भरतीतले असल्यामुळं त्यांना ट्रेनिंग पिरियड त्यांचा चालू झालेला आहे. त्यांचा ट्रेनिंग पिरियड संपल्यानंतर ते अधिकारी तलाठी आपल्याकडे हजर होतील. याशिवाय भाऊ आम्ही सर्वसामान्यांसाठी जे काम करतो ग्रामपंचायतच्या माध्यमातून, या माध्यमातून आम्ही जवळजवळ तेरा यावर्षी बाल संगोपनचे प्रस्ताव मंजूर केलेले आहेत. त्याची आई वारलेली आहे, वडील वारलेले आहेत, लहान मुलं आहेत, शाळा शिकतात, अशा मुलांसाठी जवळजवळ वीस प्रस्ताव आता आमचे रमाईचे मार्गस्थ झालेले आहेत दोन वर्षामध्ये. म्हणजे विक्रम आहे आपला. एवढ्या कुठल्याच गावामध्ये इतके प्रस्ताव केलेले नाहीत, एवढे प्रस्ताव आम्ही केलेले आहेत. याशिवाय डॉल्बी मुक्तीचा प्रस्ताव आम्ही घेतलेला होता, पण काही लोकांचा हट्ट आला, त्याला थोडीशी शिथिलता आम्ही देऊन त्यांचंही समाधान केलं. खरं तर आम्हाला ती अडचणच होती.
याशिवाय इथं पलीकडच्या बाजूला आमच्या नाईकबाचं मंदिर आहे. या मंदिराच्या समोर इतकी घाण टाकलेली होती लोकांनी. नाईकबाच्या जत्रेच्या काळात त्या पुजाऱ्याने आम्हाला विनंती केली, आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तो सगळा परिसर स्वच्छ करून दिला. लोकांना विनंती केली आणि तिथं तुम्ही घाण टाकू नका, तो परिसर मंदिराच्या बाजूला सर्व स्वच्छ ठेवा असं आव्हान आम्ही केलं. त्यालाही लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे चांगला. विशेष दुसरी गोष्ट म्हणजे त्याच परिसरातली भाऊ, स्मशानभूमीकडे जाताना आमची लाईट चांदोली वसारीपर्यंतच होती आणि तिथनं पुढं अंधार होता. जर अमावास्याच्या किंवा त्या दरम्यानचा जर कालावधी असेल आणि अंधार असेल तर अशा परिस्थितीमध्ये रात्रीच्या वेळी जर अशी घटित घटना घडली तर तिथून जाताना लोकांना खूप त्रास व्हायचा. आणि म्हणून तिथून पुढं आम्ही त्या एम एस सी बीच्या मागे लागून त्यांना विनंती करून तिथून पुढं स्मशानभूमीपर्यंत स्ट्रीट लाईटचे बल्ब जोडून घेतले. विचारात घेऊन केलेले आहे. अजूनही बरीचशी कामं आहेत भाऊ आम्हाला सांगायचे तुम्हाला. ते काही रस्ते असतील, काही बोळा असतील, काही गटर्स असतील, अशासाठी आम्हाला तुमच्या माध्यमातून एक तीस चाळीस लाखाचा जर निधी उपलब्ध झाला गावांतर्गत रस्ते आणि गटरसाठी तर त्याचा उपयोग करून हे गाव येत्या दोन तीन वर्षामध्ये चकाचक होईल. आणि तुम्हालाही अभिमानानं सांगायला वाटेल की आमचं गाव भादरवाडी गाव बघा, या गावातले रस्ते बघा, गटर बघा, तिथलं वातावरण बघा, स्वच्छता बघा. अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आम्ही तुम्हाला करतोय. याशिवाय अजून आपल्या माध्यमातून झालेले दोन तीन कामं सांगतो मी थोडक्यात एकच मिनिटामध्ये. वर्षभर आम्ही विविध हॉस्पिटलच्या माध्यमातून गरीब लोकांसाठी, गरजू लोकांसाठी सर्व रोग निदानचे कॅम्प आयोजित केले, डोळे तपासणीचे कॅम्प आयोजित केले. त्यातनं लोकांना त्याचे फायदे आणि त्याचा लाभ मिळवून दिला. याशिवाय आपली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे भाऊ, या योजनेचा कॅम्प ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही घेतला. ज्या दिवशी शिव मॅडम इथं आलेल्या होत्या कणेगावात पूर पाहणीच्या तपासणीसाठी, त्या दिवशी आपल्या गावामध्ये हा कॅम्प चालू होता आणि त्या कॅम्पमध्ये आपल्या गावातील भादरवाडीतील बऱ्याचशा महिला भगिनींनी अर्ज भरले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे. आनंद वाटतो या गोष्टीचा की या योजनेचे पैसे आता खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक जणांच्या खात्यावरती तीन हजार रुपये येऊन पडलेले. अशी आपण लोकोपयोगी, लोकांच्या फायद्याची, लोकांच्या हिताची, लोककल्याणाची कामं आपल्या मार्गदर्शनाखाली करतोय आणि त्यामुळेच लोकांचा विश्वास आपल्या ह्या कामावरती आणि आपण करीत असलेल्या निर्णयावरती आहे. आणि म्हणूनच आम्हाला सुद्धा काही अडचणी आहेत त्यासाठी आपलं सहकार्य हवं आहे. जसं आता हा रस्ता सांगितला कणेगाव ते भडकंब्याचा स्मशानभूमीकडे जाणारा, आणि गटरसाठी आणि रस्त्या बोळांसाठी काही निधी उपलब्ध आम्हाला झाला येत्या काही दिवसामध्ये, मग ते पंच्याण्णव पाच मध्ये असतील किंवा आमदार फंडातले असतील किंवा आणखी कुठल्या माध्यमातून असतील, तर त्यासाठी आम्हाला तो निधी उपलब्ध करून द्यावा. मी पुनश्च एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण दोघे उपस्थित राहिलात, आमचं म्हणणं ऐकून घेतलं, दोन तीन अडचणी आमच्या समजून घेतल्या, त्या मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आग्रह धरतो. मी धन्यवाद व्यक्त करतो सर्वांचं. आपण सगळेजण उपस्थित झालात त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर सत्यजित भाऊ आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
आपले प्रमुख पाहुणे सन्माननीय राहुलजी महाडिक साहेब, इथं आवर्जून उपस्थित असलेले आपले सरपंच, नावामध्येच त्यांच्या सर असल्यामुळं त्यांनी आपल्या असणाऱ्या गावाचा सगळा चौफेर आढावा घेतलेला आहे. या गावामध्ये जी जी काही चांगली विकासात्मक कामं, वैयक्तिक लाभार्थ्यांना मदतीच्या संदर्भातले केले गेलेले प्रयत्न आणि त्याहून पुढं त्या गावाचा एक आर्थिक स्तर वाढवण्यासाठी या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांना बरोबर घेऊन, विश्वासात घेऊन ग्रामस्थांसाठी केलेले प्रयत्न सांगणारे पूर्णे सर, घोरपडे, भोजराज घोरपडे साहेब, इथं उपस्थित असलेले आदरणीय बाजीरावजी बेनाडे साहेब, आदरणीय बाळासाहेबजी बावडे साहेब, सन्माननीय तुकारामजी खोत, मारुतरावजी खोत, आमचे ग्रामसेवक सन्मान्य सिंग साहेब, सन्मान्य संपतरावजी चव्हाण, आदरणीय राजेंद्रजी पाटील, सन्माननीय राहुलजी चन्ने, उपस्थित असलेले ज्यांनी अंत्यविधीसाठी खूप मोठ्या पद्धतीचं मोलाचं योगदान दिलेलं आहे ते घोरपडे साहेब, उपस्थित असलेले सर्वच आमचे रवी असतील, बाळाभाई आहेत, आता सगळ्यांचीच मी नावं घेत नाही, सर्वच आदरणीय मान्यवर माने सर आहेत, सर्वच सहकारी. आजचा तसा बघितलं तर अत्यंत घाई गडबडीत आपण कार्यक्रम आयोजित केला, कारण का ह्या गावाला तसं बघितलं तर ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीचं कार्यालय पाहिजे, अजूनही राहुल दादा मला अभिप्रेत असणाऱ्या ग्रामपंचायतीचं कार्यालय या गावाला नाही. उद्याच्या काळामध्ये जी काही स्थित्यंतर होतील त्या स्थित्यंतरानंतर जी काय सत्तेचा पट निर्माण होईल आणि तो निश्चित लाडक्या बहीण लाडक्या भावाच्या आशीर्वादानं बेनाडे साहेब आमच्या विचाराचा जर पट आला तर खात्रीनं सांगतो की ही असणारी तुमची ग्रामपंचायतीच्या इमारतीसाठी सुद्धा एक अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीची ग्रामपंचायतीची इमारत आपल्याला ह्या गावामध्ये द्यायची आहे. त्या गावामध्ये तसं बघितलं तर ते आपल्या असणाऱ्या देशामध्ये लढणारे जे सैनिक आहेत त्या सैनिकांसाठी प्रसिद्ध असणारे गाव म्हणजे कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये गेला तर रांजणी आहे, तिथं बहादूरवाडी आहे, पलीकडे गेला तर टाकळी आहे. अशी गावं जी आहेत की ज्या गावांना एक वेगळ्या पद्धतीचा लौकिक आहे, त्या लौकिकाला साजेसं असं काम या गावानं सातत्यानं सामाजिक व्यवस्थेमध्ये सुद्धा केलेलं आहे. आणि भोजराज असतील त्यांना सुद्धा इथे या निमित्तानं शंभर टक्के त्यांच्या टीमला मला दाद द्यावीशी वाटते. आणि जुन्या काळामध्ये मारुती सुद्धा ज्यावेळेस पंचायत समिती होते मध्ये होते ते सुद्धा दोन गाडा का असायचा. बेनाडे साहेबांचं तर काय म्हणजे त्यांच्या हातात बॅट फक्त द्यायचा अवकाश, लगेच सीमापार बॉल जायचा. आणि या मंडळींचं काम करण्याच्यासाठी जो प्रयत्न आहे तो प्रयत्न मी सातत्यानं बघायचो. गटतट विरहित इलेक्शनच्या काळामध्ये इलेक्शन इलेक्शन संपली की या गावाच्या विकासासाठी आपण कशा पद्धतीचे प्रयत्न करायचे आणि या गावाला त्यानिमित्तानं खूप मोठ्या पद्धतीनं विकासाची जी असणारी जी दृष्टी ती दृष्टी मिळाली. मला लहानपण माझं आठवतंय, आमचे कोच साहेब माझ्या वडिलांच्याकडे त्या काळामध्ये यायचे. मला वाटते पहिली तुमची जी पिण्याच्या पाण्याची स्कीम आहे ती ज्यावेळेस साहेब पालकमंत्री होते त्यावेळेस ती स्कीम जी आहे ती स्कीम कार्यान्वित झाली होती. नंतरच्या काळामध्ये अनेक त्यामध्ये आपण सुधारणा केल्या, ऑगमेंटेशन केलं. आता या गावासाठी जलजीवन मार्फत जवळजवळ सव्वा पाच कोटी रुपयाच्या स्कीमची तांत्रिक मंजुरी देऊन आता शेवटच्या टप्प्यामध्ये ते आहे. लवकरात लवकर तुमच्या सर्व म्हणजे अगदी रायझिंग मेन तुमचे असणारे तिथली असणारी सगळी इंटेक वेल पासून सगळं काम जे आहे ते त्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे. मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून सुद्धा फाळणे वस्तीला काही निधी देण्याची आपल्याला संधी मिळाली, देसावळे वस्तीला निधी देण्याची संधी मिळाली. आमच्या राहुल दादांच्या प्रयत्नातून सुद्धा धैर्यशील मानेच्या मागे सातत्यानं लागून त्यांनी उपकेंद्रांची एक चांगली व्यवस्था तुम्ही केली. इथं धैर्यशील मानेदादांच्याकडनं सुद्धा वेगवेगळ्या चौकांमध्ये बोळांमध्ये कॉन्क्रिटीकरणाची संदर्भातली व्यवस्था केली. आज गौण खनिजच्या माध्यमातून सुद्धा आपण राहुल दादा आणि आम्ही आता एका रस्त्याचा शुभारंभ करतोय, त्यासाठी सुद्धा दहा लाख रुपये दिलेले आहेत. अन्य असणाऱ्या सर्व योजना ज्या आहेत त्या सुद्धा लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या संदर्भातला आमचा सगळ्यांचा प्रयत्न असेल. कनेगाव भडकंबेच्या संदर्भात आमचे सहकारी इकडचे सर आदरणीय सर बोलले त्या पद्धतीनं, कुर्णे कुर्णे सर बोलले त्या पद्धतीनं ती सुद्धा योजना काय झालंय की हे बजेट आपलं जे होतं त्या बजेटमध्ये आमचा प्रयत्न होता कनेगाव भडकंबे रस्ता धरायचा राहुल दादा, पण लाडकी बहीण योजना आल्यामुळं प्रत्येक महिन्याला आता दहा हजार कोटी रुपये या योजनेवरती उद्याच्या काळामध्ये खर्च होणार आहे. चाळीस पन्नास हजार कोटीच्या वरती, कारण का हे चार हप्ते देण्याची शक्यता नाकारता येत नाही या दोन महिन्यामध्ये. आणि त्यामुळं या असणाऱ्या योजनेला दुसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तुम्ही एक अभियांत्रिकी कॉलेज चालवता, एक फक्त आत्महत्या झाली जालन्यामध्ये एका मुलीची, आणि त्या मुलीनं पत्रात काय लिहिलं, माझ्या वडिलांच्याकडं माझ्या मनामध्ये धाडस नाहीये माझ्या इंजिनिअरिंगच्या फीचे पैसे मागायसाठी, म्हणून मी आत्महत्या करत आहे. त्या पत्राची दखल आपले संवेदनाशील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादांनी घेतली आणि जवळजवळ चार हजार कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे. एवढी मोठी तरतूद माझ्या माहितीप्रमाणे भारतामध्ये कुठेही झालेली नाही उच्च शिक्षणासाठी. आणि आता बारावी पर्यंत तर आपलं शिक्षण सगळं मोफतच आहे. बारावी नंतर सुद्धा अगदी तुम्हाला डॉक्टर जरी व्हायचं असेल तर त्या डॉक्टरसाठी सुद्धा जो काही तुमच्या फीचा जो विषय असेल तो फीचा विषय उद्याच्या काळामध्ये जात पात धर्म पंथ सोडून फक्त मुलगी असेल तर तिला देण्याच्या संदर्भातला निर्णय हा आपल्या सतत मी त्यामुळे तुम्हाला सांगतो, भडकंबी कनेगावला या सगळ्यामुळं वैयक्तिक लाभाला निधी जास्त गेल्यामुळं आपल्या सार्वजनिक लाभाला आपल्याला निधी थोडा कमी पडलेला आहे. उद्याच्या काळामध्ये निश्चितपणे ती सुद्धा आपली जी अडचण आहे ती आपण भरून काढू, एवढी या निमित्तानं ग्वाही देतो. परत एकदा आपण सगळ्या मंडळींनी आम्हाला इथं बोलावलं. राहुल महत्वाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी माझं भाषण आटोपतं घेतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा.